हॅलो नमस्कार मित्रांनो, Vanrakshak Bharti रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, वनरक्षक भरतीची जी धाव चाचणी सुरू आहे तर त्यामध्ये काय गोंधळ झालेला आहे याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा एक्झॅक्टली काय गोंधळ झालेला आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मित्रांनो, आज तारीख आहे सत्तावीस फेब्रुवारी. आज आहे मराठी भाषा गौरव दिन. हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कवी कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. आपल्या मातृभाषेला गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. तर आता आपण वन वन विभागाच्या धाव चाचणीच्या परीक्षेत धाव चाचणीत काय गोंधळ झालेला आहे ते बघा. पालक संतप्त, टायमिंग आणि मार्कच सांगितलेले नाहीत. वन विभागाच्या मिहान परिसरात सुरू असलेल्या वनरक्षक पदाच्या भरतीत झालेल्या धाव चाचणीत गुरुवारी उमेदवारांना चाचणी पूर्ण केल्यानंतर टायमिंग न सांगितल्याचा आरोप करीत उमेदवारांच्या पालकांनी गोंधळ घातला. परंतु ही भरती प्रक्रिया ऑनलाईन आणि पारदर्शकपणे होत असून यात कुठलाच मानवी हस्तक्षेप करण्यात येत नसल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पटवून सांगितल्यानंतर संतापलेले पालक शांत झाले. गुरुवारी मात्र या भरती प्रक्रियेत पालकांनी गोंधळ घातला. तीन किलोमीटरची धाव चाचणी पूर्ण केलेल्या महिला उमेदवारांना त्यांचे टायमिंग आणि मार्क सांगण्यात आले नसल्याचा आरोप पालकांनी केला. यामुळे काही कालासाठी यामुळे काही कालासाठी यामुळे काही काळासाठी येथे गोंधळाची स्थिती निर्माण झाली. अखेर अधिकाऱ्यांनी पालकांची समजूत घालून त्यांना भरती प्रक्रिया इन कॅमेरा व पारदर्शकपणे असल्या असल्याचे कुठलाही आक्षेप घेतलेल्या पालकांना ही बाब समजावून सांगितल्यानंतर ते शांत झाले. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ची ही न्यूज होती. त्यानंतर इथे बघा, भरती प्रक्रिया पारदर्शक. वन विभागाच्या वतीने राबवण्यात येत असलेली वनरक्षक पदाची भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात येत आहे. यात सर्व प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळे कुठलाही मानवी हस्तक्षेप करण्यात येत नाही. सर्व उमेदवारांना त्यांचे टायमिंग आणि मार्क सांगण्यात येत आहेत, परंतु पालकांना टायमिंग आणि मार्क सांगणे ही वन विभागाची जबाबदारी नाही. आक्षेप तर बघा, अशा प्रकारे ही न्यूज होती मित्रांनो. अशा प्रकारे वन विभागाच्या धाव चाचणीमध्ये गोंधळ झाला होता.